वादग्रस्त दुभाजक आयुक्तांना अपमानपत्र देऊन मनपातील महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचा जाहीर धुत्कार, अंदाजपत्रकात 3 पट वाढ केल्याचा आरोप. मनपाचे सहाय्यक अभियंता आशिष भारती यांच्या उपस्थितीत पप्पू देशमुख यांनी केला दुभाजकाच्या कामाचा स्पॉट पंचनामा. बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय या रस्ता दुभाजकाच्या कामातील प्रचंड गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आज जनविकास सेनेने चंद्रपूर महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड यांना अपमानपत्र देऊन मनपातील महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचा जाहीर धुत्कार केलाय. जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने दुपारी 4 वाजता आयुक्त विद्या गायकवाड यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन त्यांना अपमानपत्र दिले. मनपातील महाभ्रष्ट अधिकाऱ्यांचा जाहीर धुत्कार करत असल्याचे यावेळी त्यांनी आयुक्तांसमोर नमूद केले. देशमुख यांनी मनपाचे सहाय्यक अभियंता आशिष भारती यांच्यासोबत केलेल्या संयुक्त पाहणीचा अहवाल आयुक्त गायकवाड यांना दिला. आयुक्तांना अपमानपत्र देत दुभाजकाच्या कामात त्वरित चौकशी करून संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जनविकास सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. यावेळी अक्षय येरगुडे, मनीषा बोबडे, देवरा हटवार इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी काल दिनांक 12 नोव्हेंबर रोजी मनपाचे सहाय्यक अभियंता आशिष भारती यांच्या उपस्थितीत बागला चौकातील दुभाजकाच्या कामाचे प्रत्यक्ष मोजमाप केले. तांत्रिक उपकरण, वजन काटा, टेप इत्यादी साहित्य घेऊन कामाच्या अंदाजपत्रकानुसार स्पॉट पंचनामा केला. यावेळी साहित्याच्या प्रमाणात मोठ्या तफावती आढळल्या. अंदाजपत्रकात दाखवलेले स्टील, सिमेंट व वृक्ष लागवडीचे प्रमाण वास्तवापेक्षा 3 पट वाढवून दाखवले असल्याचे स्पष्ट झाले. तसेच दुभाजकाची लांबी आणि खर्च कृत्रिमरित्या वाढवून 3.56 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचे पुरावे सादर करण्यात आले. या सर्व घोटाळ्यांचा सारांश अपमानपत्रामध्ये दिला आहे. देशमुख यांनी या गैरव्यवहाराचे पुरावे मनपाच्या अधिकाऱ्यांसमोर सादर करून देखील कारवाई न झाल्याचा आरोप केलाय. उलट मनपा प्रशासन तकलादू कारणे देऊन भ्रष्ट अधिकारी व कंत्राटदाराचे संरक्षण करीत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या जनविकास सेनेच्या कार्यकर्त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांचा अपमानपत्र देऊन जाहीर धुत्कार करत निषेध नोंदविला. या आंदोलनामुळे चंद्रपूर महानगरपालिकेतील वाढत्या भ्रष्टाचारावर पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले असून शहरभर या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे.
तुमचं आमचं आरोग्य खराब होत आहे, आमच्या मुलाबाळांचाही दुर्दैवानं आरोग्यावर परिणाम होत आहे, दुष्परिणाम होत आहे. आणि अशा वेळी प्रदूषण नियंत्रणासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आलेल्या फंडमधून रस्ता बनवण्याच्या ऐवजी एक दुभाजक ते 3.56 कोटी रुपयाचं बनवल्या जात आहे. आणि काल आम्ही याचा पंचनामा केला. इथल्या एका इंजिनियरला, भारती साहेब म्हणून आहेत, आशिष भारती, त्यांना सोबत घेऊन गेलो. त्यांच्यासोबत सडाकीची लांबी मोजली, वजन मोजलं, सडाकीची संख्या मोजली, झाडाची संख्या मोजली. पूर्ण अंदाजपत्रक 3 पटीनं वाढवण्यात आला आहे. म्हणजे 1000-1200 मीटरच्या डिवायडरमध्ये 10,000 झाडं लावणार आहे, जे लागणं शक्यच नाही आहे. आणि त्यासोबतच तिथं 100-125 क्विंटल सडाकी लागणार आहेत. आम्ही स्वतः मोजल्या, हिशोब केला, आयुक्त मॅडमला तो हिशोब आज दिला त्या पंचनाम्याचा. आणि त्या ठिकाणी 400 क्विंटल सडाकी अंदाजपत्रकामध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि अशा पद्धतीनं पूर्ण गावातले 88 उद्यान, 13 सौंदर्यीकरणचे ठिकाणं आणि पूर्ण गावातले 8 डिवायडर हे सगळे मेंटेन करण्यासाठी हीच महानगरपालिका एका वर्षाला 1 कोटी रुपये देते. म्हणजे 110 ठिकाणाच्या मेंटेनन्ससाठी 1 कोटी रुपये देते आणि बागला चौकातल्या एका डिवायडरसाठी हीच महानगरपालिका 60 लाख रुपये वर्षाला देणार आहे. म्हणजे एकीकडे पूर्ण गावातल्या बगीच्याचं मेंटेनन्स आणि दुसरीकडे फक्त एका दुभाजकाचं मेंटेनन्स. हा क्रूरपणा आहे, निर्दयीपणा आहे. या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची जागा जेलमध्ये आहे. आता या आयुक्तांची आणि अधिकाऱ्यांच्या खुर्च्या पेटवून देण्याची वेळ आलेली आहे आणि आयुक्तांच्या आणि अधिकाऱ्यांच्या खुर्च्या पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निवडणूक लढायला मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण चंद्रपूरकरांच्या आरोग्याला जपणं, त्याचं रक्षण करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. ते कर्तव्य जनविकास सेना नक्की पार पाडेल.